आज सर्वांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खास करून या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्ताने संघर्ष पत्रकार ठाणे जिल्हा शहापूर तालुक्याच्या वतीने आयोजित या ठिकाणी हा कार्यक्रम केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी मगाशी सांगितलं नावं घेऊ नका, परंतु नावं घेतली पाहिजेत, कारण वेळ काढून ते आपल्या पत्रकार बंधूंसाठी या ठिकाणी आपला वेळ, अनमोल वेळ देतात. या कार्यक्रमासाठी खास करून आमचे सर्वांचे मार्गदर्शक काशीनाथ तिवरे साहेब, त्याचप्रमाणे महेशजी धानके साहेब, माझे मित्र बाळाशेठ धानके साहेब, बाळासाहेब खारीक, त्याचप्रमाणे सोमनाथ दादा काबाडी आणि ज्येष्ठ पत्रकार शेट्टे साहेब आणि आध्यात्मिक मधले आपले सर्वांचे मार्गदर्शक अबब कैलास महाराज निचिते आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू. मगाशी सर्वांनी सर्व पत्रकारांना मार्गदर्शन केले आणि महेश धानके साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि आपल्याला थोड्याच वेळात काशीनाथ तिवरे साहेबांचं चांगलं मार्गदर्शन लाभणार आहे. मी मनापासून योगेशजी हजारे आणि त्यांचे सर्व टीम असेल त्यांना धन्यवाद देतो. न चुकता दरवर्षी आपल्या शहापूर तालुक्यातील पत्रकार एकत्र कसे येतील आणि एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण कशी होईल या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम ते आयोजित करतात. आणि त्यांनी नाश्ता काय ठेवला हे मला समजलं नाही. जेवणाचा भाग आमच्याकडे दिला असता चाललं असतं, जेवणाची वेळ झालेली आहे. त्यांना मी विनंती करतो पुढच्या वर्षी जेवण ठेवा सर्वांसाठी. आणि मार्गदर्शन करणार नाही, परंतु पत्रकार हा आपला चौथा स्तंभ आहे असं ओळखलं जात आहे. आणि पत्रकार ज्यावेळेस बातम्या लावतात त्यावेळेस आपल्याला राग येतो केव्हा केव्हा राजकीय लोकांना, परंतु त्यांचं काम आहे एखाद्या राजकारणी माणसाला सरळ कसं करायचं. आणि मगाशी सांगितलं, कोणी सांगितलं काय माहित नाही, हा नंदू मोगरे साहेबांनी, का शहापूरमध्ये खूप पत्रकार आहेत. आपल्या शहापूर तालुक्यामध्ये पत्रकार खूप आहेत, परंतु त्याच्यामध्ये आपले जे पत्रकार आहेत त्यांची जी वैयक्तिकता आहे, त्यांच्या ज्या आपण बातम्या बघतो शहापूर लावल्या साहेब, ते खरोखरच त्यांचे जे विचार आहेत एखाद्या माणसाला सरळ कसा करता येईल, अधिकारी असेल, राजकीय असेल, व्यावसायिक असेल, याच्याबद्दल ते लिहित असतात. आणि लिहिल्यानंतर मग त्यांना तो फोन जातो, बाबा असं काय लिहिलं, परंतु ते लिहिल्याशिवाय सरळ होत नाही. परंतु पत्रकार बंधूंना माझी मनापासून विनंती आहे आणि सूचना आहे, आपण जेव्हा बातमी लिहितो ना त्या बातमीमध्ये तथ्य आहे की नाही ते पहिले आपण पडताळून बघितलं पाहिजे. काही बातम्या मी मध्ये मध्ये बघत असतो, त्याच्यामध्ये काही तथ्य नसतो, परंतु कोणीतरी काहीतरी सांगतंय बाबा अशी बातमी आली पाहिजे. मगाशी सांगितलं सर्व पत्रकार काय खराब नसतात, 100 2 पत्रकार असे निघतात, परंतु त्यांना सरळ आपण 98 पत्रकारांनी केलं पाहिजे का बाबा अशी बातमी का लावली.
मी बरेचसे पत्रकार बघितलेले आहेत, ते पत्रकारच फक्त करत नाहीत साहेब, समाजसेवा सुद्धा करत असतात. आमचे सुनील दादा घरत असतील, योगेशजी हजारे असतील, अंकुश भोईर असेल, सचिन राऊत असेल, उमेशदादा भेरे असतील, सामाजिक काम त्यांच्या माध्यमातून मी बघत असतो का ह्या ठिकाणी आपल्याला मदत करायची आहे. मला ते हक्काने सांगत असतात आणि मी माझ्याकडून जी पुन्हा फुलाची पाकळी मदत होईल ती करत असतो. जास्त काय बोलत नाही, बऱ्याच जणांची भाषणं झालेली आहेत. तिवरे साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. आणि आपल्या शहापूरमध्ये एक खूप चांगलं वातावरण असते, राजकारण असो मतदान असो, ते फक्त तेवढ्या पुरतं असल्यानंतर सर्व राजकीय पक्षातील पुढारी, राजकीय लोक एकत्र येतात आणि चर्चा करतात. दानके साहेब एक मागे तुम्ही आजारी झाले, खूप आजारी झाले, त्यांच्या मुलाचा मला फोन आला सकाळी 7 वाजता का पप्पांची तब्येत बिघडली आहे, पप्पांना ज्युपिटरला काय बेड मिळत नाही. मी त्यांना त्यांच्या मुलाला कपिल पाटील साहेबांचा नंबर दिला. मी साहेबांना स्वतः फोन केला का असं अशी परिस्थिती दानके साहेबांना आले, बेड मिळत नाही. साहेबांनी लगेच ज्युपिटरला फोन करून, हॉस्पिटलला फोन करून बेड अवेलेबल केला. मी स्वतः त्या ठिकाणी क्रिटिकल मिस्टर क्रिटिकलला सकाळी 8 वाजता आलो. तिकडनं ॲम्ब्युलन्स ट्रॅफिकमध्ये अटकली होती, ती यायला वेळ लागला. महेश दानके साहेबांना ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी करून पुढे पाठवले. आज देवाच्या कृपेने त्या ठिकाणी ते एकदम व्यवस्थित होऊन आपल्याला सर्व पत्रकार बंधूंना मार्गदर्शन करतात. एक आपल्याला एक अभिमानाची गोष्ट आहे. पत्रकार बंधूंना मी पुन्हा एकदा काय जास्त बोलत नाही, पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. असंच काम आपल्या हातून घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार त्याच्यासाठी बाळासाहेब, त्याच्यानंतर जाधव. मी बोलणार होतो ते धानके साहेब बोलले, बाकी काही नाही. पत्रकार म्हणूनच बोलतोय. सर्वात प्रथम जिजाऊचं अभिवादन करतो. त्याचबरोबर आज हा कार्यक्रम ज्या निमित्ताने ते पत्रकार दिनानिमित्त आपल्या सर्वांना मी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते आपल्या सर्वांचे संघर्ष संघाचे अध्यक्ष आणि माझे शिष्य मी सांगेन, आणि मी आणि दिलीप दानके आमचा शिष्य म्हणजे योगेश. आज जर पाहायला जर गेलं, एक 2-3 लोक जर सोडली तर सर्व युनियन सगळे टोटल माझ्या समोर तयार झालेली सर्व रोपटं. याच्यामध्ये आमचं शेटे काका असतील, आमचे दिलीप दानके तर गेले, भरोदे असतील, तुमचे आपले बाळकाका जगे असतील, अण्णा आहे, ती फार कमी लोक होती की खरोखर ती लोक आणि परांजपे काका म्हणजे मोठ्या वृत्तपत्रामध्ये काम करणारे, लोकसत्ता असेल, मुंबई सकाळ असेल, अशा पत्रकारामध्ये काम करणारी फार कमी लोक. त्यावेळेस मला चांगलं आठवतं, मी सेवा संघाचं काम करायचो, मी आणि दिलीप धानके, आणि पूर्ण प्रवाहाच्या विरोधात, म्हणजे पहिली टीकेची घोडाच आमचं दुखायचं. पण तरी सुद्धा मी इतका लकी आहे का मी सामाजिक काम करत असताना, राजकीय काम करत असताना काय मला काय I don't know, मला काय माहित नाही, परंतु पत्रकारांनी माझ्या विरोधात कधीच काही आतापर्यंत लिहिलेलं नाही, एवढा मी लकी आहे. याचं कारण आहे मित्रांनो, नुसतं राजकारण करणं, समाजकारण करणं किंवा नुसतं कुठंतरी समाजामध्ये फुशारकी मारणं हे काम नाही. कारण पत्रकारांच्या नजरेतून कुठलीच गोष्ट सुटत नसते. आलं का लक्षात? म्हणून मी मगाशी सांगताना पहिल्यांदा बोलणार होतो, या विश्वातला पहिला पत्रकार कोण सांगा? या विश्वामधला पहिला पत्रकार कोण? कोण? नारद मुनी. अभिनंदन. आणि त्याचे आपण सर्व हे वंशज. मित्रांनो, पत्रकार बाबासाहेबांच्या दोन ओळी आहेत की झोपलेला समाज आणि विकलेला पत्रकार याच्यामध्ये लोकशाहीचा हा अंत होतो. म्हणून इतकी ताकद तुमच्यामध्ये आहे. मगाशी धानके साहेबांनी सांगितलं की पत्रकारामध्ये ऑफिसर लोक आणि राजकीय लोक जर खऱ्या अर्थाने घाबरत असतील तर तुम्हाला, कारण कोणाला उचलायचं, कोणाला अटकायचं, कोणाला चढवायचं, कोणाला हे करायचं, हे नुसतं लेखणीमध्ये नाही, त्यांच्या कर्तृत्वाने तुम्हाला लिहायला लावतो. त्यांचं काम काय आहे, ते काम काय करतात, ते समाजात वागतात कसं, हे संपूर्ण लिहिण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून एक पत्रकार हा समाज सुधारक आहे, समाजाला दिशा देणारा आहे, लोकशाही जागृत ठेवणारा आहे. कितीतरी उपमा तुम्हाला दिल्या तर कमी पडतील. आणि म्हणून मित्रांनो, मी ज्या ठिकाणी मला लोक बरेचसे बोलतात की पत्रकारांनी मी मोटरसायकलवर जाताना पाहिलेलं आहे, बसमधून येताना काहींना पाहिलेलं आहे, आज ते लोक फोर व्हीलरमध्ये फिरतात. अरे तो बघा काय आहे, पण तुझ्या पोटात काय भुकलं, ती त्यांची मेहनत आहे, ती त्यांची काय. प्रत्येक पत्रकार हा विकलाच जातो असं तुम्हाला कोणी सांगितलं? एका दुसरा अपवाद सोडा. आणि प्रत्येक माणसाचे स्किल आहे, स्किल आहे, पत्रकारिता ही स्किल आहे. तुमच्यावरती ताकद, तुमच्यावरती बुद्धिमत्ता, हे तुमचं कौशल्य, हे समाजासमोर मांडणं ही तुमची कला आहे. त्याला काय तुम्ही किती सुधारला किंवा काय असं नाहीये. आणि या जगामध्ये किंवा या समाजाला खरा जर मार्ग दाखवणारा कोणी असेल शिक्षकानंतर तर हा पत्रकार.
तुकाराम महाराजांनी सांगितलं, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडाना. काय म्हणतात बघा, तुकाराम महाराज म्हणतात आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा. पण ते बी घडाना आणि बी घडाना याच्यामधला ज्याला फरक समजतो तो पत्रकार. म्हणजे बिघडवतं का सुधरवतं काम समाजाला जो करतो, सुधरवण्याचं काम करतो तो पत्रकार आहे. आणि म्हणून तुमची फार मोठी जबाबदारी मित्रांनो, समाज घडवण्याची, लोकशाही टिकवण्याची आणि या संपूर्ण लोकांना एकत्र आणण्याची ताकद फक्त पत्रकारामध्ये. आणि म्हणून मी योगेशला धन्यवाद देतो. बरेचसे मान्यवर या ठिकाणी बोलणार आहे. मी ज्यावेळेस संभाजी सेना हे साप्ताहिक सुरू केलं, खूप गाजलं, महाराष्ट्रामध्ये जायचं. पहिलाच वर्धापन दिन आला, मला वाटतं की मला वाटतं दिवाळीचा अंक आला आणि मला न सांगता जो माझं काम करायचा, त्याचं नाव काय मी सांगत नाही, तो प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन आणि जाहिराती मागायला लागला. PWDच्या एका साहेबांनी सांगितलं, मोगरे साहेबांना पैशाची कधीपासून कमी पडायला लागली. साहेब दुसऱ्या दिवसापासून दुसऱ्या आठवड्यात ते साप्ताहिक मी बंद करून टाकलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं, आपला तो उद्देश नसतो, पण कुठेतरी शेवटी खर्च आहे. तुम्ही काम करता, तुम्ही साप्ताहिक चालवता, युट्यूब तुम्ही करता, तर याला कुठेतरी खर्च आहे, तो कोण करणार आहे? ते तुम्ही आम्ही जर दिलं तरच होतंय. आता मला एकाने त्या दिवशी सांगितलं, 20 पानामध्ये म्हणजे 18 पानं नुसती फक्त जाहिरातीचीच असतं, 2च पानं फक्त याची फक्त याची असतात. अरे मला करतील काय वर्षभर? वर्षभर करणार काय? कोणी तर तुम्ही तर त्यांना देत नाही काही. म्हणून मी सुद्धा जसं ढाणके साहेब बोलले, प्रकट बोलणार आहे आपण, पण 50 ओळीमध्ये शेवटच्या एका वाक्यामध्ये 50 ओळीचा अर्थ जो काढतो त्याचं नाव काशीनाथ तिवरे. त्यांचा प्रत्येक अंक वाचा, प्रत्येक लेख वाचा आणि कुठल्याही नेत्यावर किंवा कुठल्याही पक्षावर लिहायचे असेल तर भार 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 लिहितात. एका वाक्य असं चढवतं ना, एका वाक्यामध्ये असं त्यांचं ते मार्मिक असतं, त्याचं नाव काशीनाथ तिवरे. हे अभ्यासू वृत्ती, अभ्यासू माणसाचं काम आहे. मित्रांनो, तुमच्या मला तर एक खूप मोठा आनंद आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही कुठं वरच्या लेवलला बसतो तर सगळ्यात जास्त पत्रकार कुठं असतील म्हणजे शहापूर तालुक्यात. याचा अर्थ काय? तुमच्यामध्ये बुद्धिमत्ता आहे, तुमच्यामध्ये कौशल्य आहे, तुमच्यामध्ये ताकद आहे स्वतःच्या पायावर उभं राहायची, आणि म्हणून हे तुम्ही करू शकता. आणि आम्हाला अभिमान आहे, आमच्या तालुक्यामध्ये अशी बौद्धिक माणसं आहेत की ती समाजाला घडवण्याचं काम करतात आणि यापुढेही अशाच प्रकारचं काम पुढे चालू ठेवाल अशा प्रकारचं मी विनंती करतो आणि परत एकदा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.